धुळ्यात गणपती उत्सवाची सुरक्षा व्यवस्था तपासण्यासाठी विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांची भेट. गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरातील सुरक्षा व्यवस्था चांगली असावी यासाठी नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी धुळे दौऱ्याला येऊन विविध गणेश मंडळांची पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत अनेक अधिकारी, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे बघावयास मिळाले. शहरातील मानाचा गणपती आणि हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या खुनी गणपती मंडळाला देखील त्यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी खुनी गणपतीच्या ऐतिहासिक महत्त्वाबद्दल सविस्तर माहिती घेतली. यावेळी हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी त्यांचे फुलगुच्छ देऊन स्वागत केले. विशेष पोलीस महानिरीक्षक कराळे यांनी गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधून सुरक्षा व्यवस्था बाबत सविस्तर चर्चा केली. त्यांनी सर्व मंडळांना शांततापूर्ण वातावरणात उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले. धुळे शहरात गणपती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. या वर्षीही उत्साहात वाढ झाली असून शहरातील प्रत्येक कोपरा गणेशोत्सवाच्या रंगात रंगला आहे. विशेष पोलीस महानिरीक्षकांच्या या भेटीमुळे नागरिकांमध्ये सुरक्षेची भावना वाढली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.